नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. रेशन धारकांना आजपासून मोफत रेशन बंद, आत्ताच करा हे काम. Ration holders will. Ration holders will. भारतातील सार्वजनिक वितरण व्यवस्था PDS ही जगातील सर्वात मोठी अन्न सुरक्षा योजना आहे. या व्यवस्थेला अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक बनवण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे: सर्व रेशन कार्डधारकांसाठी eKYC प्रक्रिया अनिवार्य करणे. हा बदल 15 फेब्रुवारी 2025 पासून अंमलात येणार असून त्यामुळे देशभरातील कोट्यवधी नागरिकांच्या जीवनावर परिणाम होणार आहे. eKYC का आवश्यक आहे? सध्याच्या वितरण व्यवस्थेत अनेक समस्या आहेत. बनावट रेशन कार्ड, एकाच व्यक्तीची अनेक रेशन कार्ड्स, मृत व्यक्तींच्या नावावर चालू असलेली कार्ड्स आणि चुकीची माहिती यामुळे खरोखर गरजू लोकांपर्यंत लाभ पोहोचत नाही. eKYC प्रक्रियेमुळे या सर्व समस्यांवर मात करता येईल. डिजिटल स्वरूपात असलेली माहिती सहज पडताळता येते आणि अद्ययावत करता येते. eKYC प्रक्रियेचे फायदे. 1. डिजिटल माहिती व्यवस्थापन. सर्व कागदपत्रे डिजिटल स्वरूपात जतन होतात. माहितीत बदल करणे सोपे होते. डेटा सुरक्षितता वाढते. चुका शोधणे आणि दुरुस्त करणे सोपे होते. 2. पारदर्शकता आणि जबाबदारी. प्रत्येक व्यवहाराची नोंद ठेवली जाते. गैरव्यवहार रोखता येतो. लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे धान्य मिळत असल्याची खात्री करता येते. वितरण प्रणालीवर देखरेख ठेवणे सोपे होते. 3. सेवा सुधारणा. रेशन दुकानात कमी वेळ थांबावे लागते. ऑनलाईन तक्रार नोंदवणी शक्य होते. मोबाईल ॲपद्वारे सर्व माहिती उपलब्ध होते. डिजिटल पेमेंट पर्याय उपलब्ध होतात. eKYC प्रक्रिया कशी करावी? आवश्यक कागदपत्रे. 1. आधार कार्ड अनिवार्य. 2. रेशन कार्ड. 3. मोबाईल नंबर आधार लिंक असलेला. 4. बँक खात्याची माहिती. 5. कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती. 6. पॅन कार्ड वैकल्पिक. प्रक्रिया पूर्ण करण्याचे पर्याय. 1. नजीकच्या रेशन दुकानात जाऊन. 2. कॉमन सर्व्हिस सेंटर CSC मध्ये. 3. ऑनलाईन पोर्टलद्वारे. 4. मोबाईल ॲपद्वारे. महत्त्वाच्या सूचना. 1. वेळेचे बंधन. 15 फेब्रुवारी 2025 ही अंतिम मुदत आहे. या तारखेनंतर eKYC न केलेल्या कार्डधारकांना धान्य मिळणार नाही. वेळेत प्रक्रिया पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. 2. माहिती अद्ययावत ठेवणे. सर्व माहिती अचूक भरावी. कुटुंबातील सदस्यांची माहिती अद्ययावत ठेवावी. मोबाईल नंबर बदलल्यास त्वरित अपडेट करावा. 3. सुरक्षितता. पासवर्ड कोणालाही सांगू नये. OTP गोपनीय ठेवावा. संशयास्पद लिंक्स किंवा मेसेजेसवर क्लिक करू नये. eKYC प्रक्रियेमुळे भविष्यात अनेक सुधारणा होतील. 1. One nation one ration card.
देशभरात कुठेही रेशन घेता येईल. स्थलांतरित कामगारांना फायदा होईल. प्रवासादरम्यान सुद्धा रेशन मिळू शकेल. 2. स्मार्ट रेशन कार्ड, चिप आधारित कार्ड, सर्व माहिती डिजिटल स्वरूपात, थेट बँक खात्याशी जोडणी, सुरक्षित व्यवहार. 3. आधुनिक वितरण प्रणाली, बायोमेट्रिक सत्यापन, real time stock update, automated वितरण यंत्रे, कमी मानवी हस्तक्षेप. समाज आणि अर्थव्यवस्थेवरील प्रभाव. 1. सामाजिक प्रभाव. गरीब आणि गरजू लोकांपर्यंत योग्य लाभ पोहोचेल. भ्रष्टाचार कमी होईल. सामाजिक सुरक्षा मजबूत होईल. 2. आर्थिक प्रभाव. सरकारी खर्चात बचत, काळ्या बाजारावर नियंत्रण, डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन. eKYC ही केवळ एक प्रक्रिया नसून ती डिजिटल भारताच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या प्रक्रियेमुळे सार्वजनिक वितरण व्यवस्था अधिक कार्यक्षम, पारदर्शक आणि विश्वसनीय होईल. प्रत्येक रेशन कार्डधारकाने या बदलाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहून वेळेत eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. यामुळे न केवळ त्यांना वैयक्तिक फायदा होईल, तर एकूणच देशाच्या विकासाला हातभार लागेल. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.